रक्षाबंधन म्हटलं की स्पेशल काहीतरी हवं, तर आज आपण बनवलेत मस्त पेढे, ते सुद्धा 10 ते 15 मिनिटात तयार होतात. जास्त दुधाचा वापर न करता आपण हे पेढे तयार केलेले आहेत, कारण नुसत्या दुधाचे पेढे बनवायचे म्हटलं की आटायला वेळ लागतो. तरी 15 मिनिटात तयार होणारे पेढे कसे बनवले बरं, त्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअरसुद्धा करायला अजिबात विसरू नका.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण रक्षाबंधन स्पेशल एक गोड रेसिपी करणार आहे. आज आपल्या रेसिपीचं नाव आहे मिल्क पावडर पेढे, कारण हे झटपट होतात, अगदी मिनिमम कमीत कमी 10 ते 15 मिनिटात हे आपले पेढे तयार होतात. तर नक्की बनवून बघा. मग वेळ न घालवता आपण मिल्क पावडर पेढे कसे बनवायचे ते बघूया.
रक्षाबंधन स्पेशल आज आपण बनवणार आहे पेढे, ते सुद्धा अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होतात. तर त्यासाठी साहित्य बघा काय लागते. या वाटीच्या मापाने आपण सगळं साहित्य घेतले. 2 वाटी मिल्क पावडर घेतली, त्याच वाटीच्या मापाने आपण अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे आणि 1/4 वाटी दूध घेतलेलं आहे आणि 2 चमचे तूप घेतलेलं आहे. आणि डेकोरेशनसाठी आपण पिस्ता आणि केसर घेतलेला आहे. अगदी हे काही जरी नाही घेतलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे केसर आणि पिस्ता पाहिजे असं काहीच नाही, पण मी डेकोरेशनसाठी घेतलेलं आहे. आता कसं बनवायचं ते बघूया. बनवायला एकदम सोपं आहे. आता कढई ठेवली, पहिला आपण तूप टाकून घ्यायचं. तूप गरम झालं की लगेच आपण दूध टाकायचं आहे. खूप जास्त वेळ एकदम गरम करायचं नाही, कारण दूध आपलं जळलं नाही पाहिजे, म्हणून पटकन टाकून घ्यायचं आणि खळखळून उकळी येऊ द्यायचे. रक्षाबंधनसाठी आपण खास अशी मस्त रसमलाई रेसिपी केलेली आहे, गुलाबजामची रेसिपी केलेली आहे, तर नक्की ती बघा, लिंक व्हिडिओच्या खालती देते. आता दुधाला सुद्धा मस्त अशी खळखळून उकळी आलेली आहे. आता जी मिल्क पावडर आहे ते ॲड करायची, पण यावेळी गॅस मात्र स्लो करून घ्यायचा. याचा अगदी घट्ट गोळा होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि याच्यातल्या सगळ्या गाठी आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत, म्हणून स्लो गॅस करायचा आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता याची सगळ्या गाठी मी मोडून घेतल्या आणि याचा घट्ट गोळासुद्धा झालेला आहे. जर तुम्हाला एक कलरवाले पेढे हवे असतील, म्हणजे केशरी पेढा जर हवा असेल तर एक 2 ते 3 चमचे दुधामध्ये केसर भिजत घालायचं 10 ते 15 मिनटं अगोदर, आणि तुम्ही ह्या स्टेजला आता ओतू शकता, म्हणजे तुमचा केशरी पेढा तयार होईल. आता याच्यामध्ये आपण पिठी साखर ॲड करणार आहे. आता पिठी साखर टाकल्यावर काय होतं, साखरेमुळे पाणी सुटतं, म्हणजे एकजीव करू द्यायचं, तो पण आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि पेढे बनवण्यासाठी खूप काही साहित्य लागतं असं पण नाही, 3 ते 4 साहित्यामध्ये आपले हे पेढे तयार होत आहेत. तर नक्की अशा पद्धतीचे पेढे तुम्ही रक्षाबंधनला बनवून बघा. आता सगळी साखर आपण मिक्स करून झाली, घट्ट गोळाही झालेला आहे. गॅस आता बंद करायचा आहे, एका ताटामध्ये आपण काढून घेऊया.
कोणतंही एखादं पसरट भांडं घ्यायचं जेणेकरून थंड होईल आणि थोडंसं मळता येईल आपल्याला, म्हणून मी ताटामध्ये काढून घेते. आणि खूप आपल्याला तर एकदम पूर्ण थंड नाही करायचे, थोडे कोमट असले पाहिजे, त्यावेळी आपल्याला पेढे वळायचे आहेत. आता पीठ कोमट आहे तर तेव्हाच मी मळून घेते. थोडंसं मळताना तूप घेतलं मी, हाताला लावलेलं आहे आणि तुपाच्या हाताने मी मळून घेते, कारण मळताना एकदम चांगलं मळून घ्यायचं म्हणजे पेढे आपले गोलसर पण दिसतात आणि दिसायलाही सुंदर वाटतात. हाताला चिपकते असं वाटतं ना तर मध्ये मध्ये तुपाचा हात घ्यायचा आणि हे मळून घ्यायचं आहे. आता पीठसुद्धा मळून झालेलं आहे. आता आपण पेढे वळून घेऊया. मी पुन्हा तुपाचा हात घेतला आणि पेढे वळून घेते. तुम्हाला ज्या आकाराचे पेढे हवे त्या आकाराचे पेढे तुम्ही बनवून घ्या. बघा मस्त आपला पेढा तयार झालेला आहे. तुम्ही असेच डायरेक्ट गोल म्हणून ठेवू शकता किंवा थोडेसे हाताने प्रेस करा. तुम्हाला जर डेकोरेशन करायचं आहे तर थोडेसे मध्ये होल करून घ्यायचं, थोडंसं असे बोटाने प्रेस करायचं म्हणजे जेणेकरून आपल्याला डेकोरेशन केल्यावर त्याच्यामध्ये काही ड्रायफ्रूट किंवा केसर काही घालता येईल. केसर नाही घातलं तरीसुद्धा चालतं, थोडेसे तुम्ही पिस्ता लावला तरीसुद्धा चालतो. बघा मस्त आपला पेढा तयार झालेला आहे. अजून एक पेढा मी तुम्हाला वळून दाखवते. बघा हे घरीच पेढे तयार केल्यामुळे बाहेरून आणायची गरज आहे का? घरच्या घरी तुम्ही करू शकता. अगदी तुम्हाला वाटलं उद्या रक्षाबंधन आहे आणि आपल्याकडे मिठाई तर काहीच नाही, तर घरी तुम्ही तयार करा, अगदी 15 मिनिटात तयार. आपला दुसरासुद्धा पेढा तयार झालेला आहे. आता हाताने थोडा प्रेस करू आणि मध्ये थोडंसं बोटाने होल करू, जेणेकरून डेकोरेशनचं आपल्याला काही त्याच्यामध्ये भरता येईल. बघा मस्त आपला दुसरा पेढासुद्धा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने बाकीचे उरलेले सुद्धा सगळे पेढे आपण तयार करून घेऊया. आता आपले सगळे पेढे तयार करून झालेले आहेत. आता थोडं डेकोरेशन करून घेऊया. पेढ्यांना डेकोरेशन करून झालेलं आहे. हे पेढे बनवताना आपण जास्त दुधाचा वापर न करता पटकन होणारे पेढे तयार केलेले आहेत. म्हणजे कधी कधी दूध बनवताना फक्त दुधापासून पेढे तयार करतो, पण ते दूध आटायला वेळ लागतो, म्हणून हे झटपट होणारे पेढे तुम्ही रक्षाबंधनासाठी नक्की बनवा. पेढे बघून तर असं वाटतं की दुकानातच हे पेढे आणलेले आहेत, पण आपण घरीच तयार केले तर तुम्ही सुद्धा बनवा. आपण मोडून बघूया. बघा किती छान मस्त पेढा तयार झालेला आहे. तर ही रक्षाबंधनसाठी ही स्पेशल रेसिपी आजची तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि असंच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची मिल्क पावडर पेढ्यांची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की तुम्ही सुद्धा ह्या रक्षाबंधनला बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा अनोखी रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.